YAVTMAL जिल्हा सहकारी कुक्कुटपालन संस्था YAVTMAL ही याच्यामध्ये बहुसंख्य आदिवासी असलेली संस्था आहे. या संस्थेची मागच्या वेळेला खरेदी बेकायदेशीर, शासनाची परवानगी न घेता, शासनाचं प्रोसिजर पूर्ण न करता अवसायकाने 24 कोटीच्या वरची प्रॉपर्टी ही त्यांनी फक्त 10 कोटीला विकून टाकली. हा एक गंभीर गुन्हा होता. मग फरवरीमध्ये आम्ही याची तक्रार केली. तुकारामजी मुंडे यांचे प्रधान सचिव आहेत आणि विभागाला सचिव केली. पण मला काल असं समजलं की या संबंधित खरीददार आणि अवसायक या तिघा लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये सुद्धा हे जे कट कारस्थान झालेलं आहे हे शोधून काढलं पाहिजेत आणि लवकरात लवकर या आदिवासी संस्थेला न्याय दिला पाहिजे.